एक कर्ज फेडण्यासाठी दुसरं अशी 7 कर्ज घेतली आणि फसले. या महिलांना मायक्रोफायनान्स कर्जाचा विळखा. तुम्हाला कोणत्या प्रकारचं कर्ज हवंय? वैयक्तिक कर्ज, गृहकर्ज, व्यवसाय कर्ज, तारण कर्ज, डॉक्टर कर्ज, वाहन कर्ज, शेतजमीन तारण कर्ज या आणि अशा प्रकारची कर्ज तात्काळ मंजूर करून मिळतील. अशा मायक्रोफायनान्स कंपन्यांच्या ऑफरला भुलून अनेक कुटुंब एकच नाही तर अनेक कर्जाच्या विळख्यात अडकली आहेत. यात महिलांचं प्रमाण लक्षणीय असल्याचं कोकणातल्या एका अभ्यासातून पुढे आलंय. भारतात कमी अधिक फरकाने हीच परिस्थिती असल्याचं तज्ज्ञ सांगतात. कर्जबाजारीपणाच्या या कहाण्या आर्थिक संकटाकडे बोट दाखवत असल्याचं तज्ज्ञांचं म्हणणं आहे. नेहा बोरकर यांच्या मैत्रिणींनी वेळीच हस्तक्षेप केला नसता तर डिसेंबर महिना हा बोरकरांच्या आयुष्यातला शेवटचा महिना ठरला असता. रत्नागिरीजवळच्या चिंचकरीमध्ये राहणाऱ्या बोरकरांनी 7 वेगवेगळ्या मायक्रोफायनान्स कंपन्यांकडून कर्ज घेतलं. ती रक्कम होती 10 लाख. याच कर्जाचा हप्ता वसूल करून घेण्यासाठी कंपनीचा एजंट त्यांच्या दाराशी थांबला होता. हातात पैसा नसलेल्या बोरकरांनी शेवटी आपल्याकडचा शेवटचा दागिना म्हणजे मंगळसूत्र विकलं. त्यातून आलेल्या पैशातून त्यांनी तो हप्ता भरला. पण पुढे काय करायचं याचा विचार करत टोकाचं पाऊल उचलण्याचा निर्णय घेतला. नेहा यांच्या सहकारी मैत्रिणींनी वेळीच थांबवल्यामुळे त्यांचा जीव वाचला, पण कर्ज आणि हप्ते या चक्रातून मात्र त्यांची सुटका झालेली नाही. लायटिंगचा व्यवसाय सुरू करायचा म्हणून बोरकरांनी पहिल्यांदा मायक्रोफायनान्स कंपनीकडून कर्ज घेतलं होतं. सुरुवातीला व्यवसाय नीट चालला आणि कर्जही फिटलं, पण कोविड काळ आला आणि सगळंच ठप्प झालं. अशातच कर्जाचं टॉप अप, दुसऱ्या एजन्सीकडून घेतलेलं कर्ज असं करत त्यांच्या डोक्यावर कर्जाचा भारही वाढत गेला. बोरकर सांगतात, कर्जाचा हप्ता घ्यायला आलेले एजंट पैसे देईपर्यंत दाराशी थांबून राहायचे. पैसे दिले नाही तर वाटेल ते बोलायचे. मला ते सहन होत नव्हतं. बोरकरांची ही कहाणी मायक्रोफायनान्स कंपन्यांमुळे उभी राहिलेल्या संकटाचं प्रातिनिधिक उदाहरण आहे. निम्न आर्थिक गटातील लोकांना कोणत्याही तारणाशिवाय कर्ज मिळावं या उद्देशाने मायक्रोफायनान्स कर्ज देण्याला सुरुवात झाली. या कर्जाच्या माध्यमातून महिलांनी आपले व्यवसाय, लहानसे उद्योग उभारून उत्पन्नाचा स्रोत निर्माण करावा असा हेतू होता. साधारण मायक्रोफायनान्स कंपन्यांच्या संघटनेच्या आकडेवारीनुसार देशभरात एकूण 86 दशलक्ष मायक्रोफायनान्स कर्जदार आहेत. त्यापैकी 99% महिला आहेत. यातल्या 77% महिला या ग्रामीण भागात राहणाऱ्या आहेत. या कंपन्यांकडून कर्ज घेण्याची प्रक्रिया अगदी सोपी असते. आधार कार्ड आणि पॅन कार्ड ही दोन कागदपत्र सादर केली की कर्जाची प्रक्रिया पूर्ण होते. यासाठी काही महिलांनी एकत्र येत गटाची स्थापना करायची आणि या महिलांना एकत्रित कर्जाचं वाटप केलं जातं. मात्र प्रत्यक्षात महिलांचं किंवा कुटुंबाचं उत्पन्न किती आहे किंवा त्यांचा स्रोत काय आहे याची तपासणी केली जात नाही, असं या महिलांनी सांगितलं.
कर्जाच्या हप्त्याचं गणित नेमकं बिघडतं कुठे? रत्नागिरीतल्या कचरा डेपो समोरच्या छोट्याशा झोपडीत राहणाऱ्या हलिमा शहा यांचं हे उदाहरण आहे. फाटके कापडाचे तुकडे आणि लाकडाचे तुकडे मिळून त्यांची झोपडी बनलेली आहे. त्या मदतनीस म्हणून काम करतात. त्याशिवाय त्या मागून खात असल्याचंही त्यांनी सांगितलं. नवऱ्याची नोकरी सुटल्यावर त्यांचं कर्ज फेडण्यासाठी त्यांनी पहिल्यांदा मायक्रो फायनान्सचं कर्ज घेतलं. कर्जाची रक्कम किती होती हे आम्ही वारंवार विचारूनही त्यांनी सांगितलं नाही. महिन्याला 5,000चं उत्पन्न मिळवणाऱ्या हलिमांना अगदी तुकडे पैसे स्वतःसाठी उरतात. मुलांच्या शाळेची फी, घर खर्च आणि कर्ज या चक्रात कर्ज मात्र फिटता फिटत नाही. याचाच परिणाम म्हणून पहिलं कर्ज फेडण्यासाठी दुसरं आणि ते फेडण्यासाठी तिसरं असं टॉपअप लोन आणि नवं कर्ज काढत गेल्याचं त्या सांगतात. नव्या कर्ज घेण्याचं चक्र कसं काम करतं हे सांगताना रत्नागिरीच्या ज्योती तोडणकर म्हणाल्या, सरकारी प्रक्रियेतून कर्ज घेण्यासाठी खूप कागदपत्र सादर करावी लागतात. त्यानंतरही कर्ज मिळेल याची शाश्वती नाही. इथे पटकन कर्ज मिळतं हे महिलांकडून कळालं आणि मग तसं कर्ज काढलं गेलं. एक कर्ज नीट फेडलं गेलं की कंपनी टॉपअप ऑफर करण्यात येतं. पाठोपाठ इतर कंपन्याही कर्ज देतात. यात कर्जाची रक्कम वाढत जाते. ज्या कागदपत्रांवर सही घेतात ती आम्हाला कळत नाहीत. यात व्याजदर वाढल्याचं लक्षात येतं. त्यामुळे हप्ते देऊनसुद्धा कर्ज का फिटत नाही असा प्रश्न आम्हाला पडला होता. तोडणकरांनी त्यांची बाग गहाण ठेवून कर्ज फेडलं, पण प्रत्येकालाच हे शक्य होत नाही. या महिलांना आठवडा किंवा महिन्याला हप्ता बांधून देण्यात येतो. चेतना पेटकर सांगतात, एजंट एखाद्याच्या घरी येतात आणि गटातील प्रत्येक महिलेचा हप्ता मागतात. जोपर्यंत सर्व महिला कर्ज परत करत नाही तोपर्यंत ते बसून राहतात. काही वेळा रात्री अपरात्री देखील हे लोक घरी आले आणि पैसे मागितलेले आहेत. चिपळूणच्या आलिया साबळे असाच अनुभव सांगतात. आपल्या मुलांच्या शिक्षणासाठी 3 एजन्सीकडून त्यांनी कर्ज घेतलंय. आता त्यांना कर्जाच्या परतफेडीसाठी तगादा लावला जातोय. शिवाय त्यांच्या भावाला आणि आईलाही फोन करून त्रास देण्याची धमकी दिली जात असल्याचा दावा त्यांनी केला. हीच परिस्थिती लक्षात घेऊन कोकणातल्या जवळपास 800 महिलांनी आता आंदोलनाचा पवित्रा घेतला आहे. गेली 6 महिने या महिलांच्या प्रश्नांना वाचा फुटते. सामाजिक कार्यकर्त्यांच्या मदतीने त्या संघटित होत आहेत. आर्थिक कोंडीच्या विरोधात बोलू लागल्या आहेत. कंपन्यांकडून होणाऱ्या त्रासाच्या विरोधात दाद मागण्यासाठी त्यांनी जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक आणि मंत्र्यांची भेट घेत लक्ष घालण्याची मागणी केलेली आहे. या महिलांनी आपल्या कागदपत्रांची मागणी करत जोपर्यंत ती कागदपत्र मिळत नाही तोपर्यंत कर्जाचे हप्ते भरत नसल्याचा पवित्रा घेतला आहे. महिलांची मागणी आहे की नेमका व्याजदर किती लावला जातो आणि कर्जाचं स्वरूप काय आहे याची स्पष्टता द्यावी. या महिलांची मागणी कर्जमाफी करावी अशी नाहीये. आम्ही केलेल्या अभ्यासानुसार त्या महिलांना 40% व्याजदर लावला जातोय. उद्योगपतींनाही इतका व्याज आकारला जात नाही. त्यामुळे हे लक्षात घेता कागदपत्र दिली जावी अशी मागणी केली जात आहे.
मायक्रोफायनान्स कंपन्यांनी त्यांची नियमावली सोपी केली, कारण त्यांना त्यांची कर्जाची रक्कम कमी करायची होती आणि शेअरची किंमत वाढवायची होती. निम्न आर्थिक गटातल्या लोकांना मोठ्या प्रमाणावर कर्ज दिल्यानंतर आता एजन्सींना आता कर्जाची परतफेड न होणं साहजिक होतं. याचाच परिणाम आता विविध राज्यांमध्ये दिसत आहे. कर्नाटक, आंध्र प्रदेश, तामिळनाडू अशा विविध राज्यांमध्ये कर्जबाबत राज्य सरकारकडून कायदे तयार केले जात आहेत. त्याचबरोबर जर कोणी कर्जाची परत फेडू शकलं नाही तर काय पद्धतीची कार्यवाही करायची हे देखील निश्चित करून देण्यात आलेलं आहे. याशिवाय 3पेक्षा जास्त कंपन्यांकडून हे कर्ज दिलं जाऊ नये असं देखील बंधनकारक आहे. RBIची नियमावली सांगते की कर्जाची 75% रक्कम ही उत्पन्नाचं स्रोत निर्माण करण्यासाठी केली जावी. या कंपन्या कंप्लायन्स रिपोर्ट सादर करतात, त्याच कागदावर RBI अवलंबून राहतं. प्रत्यक्षात त्याची अंमलबजावणी होते का नाही याची तपासणी केली जात नाही. मायक्रोफायनान्स कंपन्यांकडून मिळणाऱ्या कर्जाच्या प्रश्नाची व्याप्ती वाढत असताना तो सोडवण्यासाठी अधिक कडक धोरण आणि नियमांची काटेकोर अंमलबजावणी यावर तज्ज्ञ जोर देत आहेत. तर मंडळी, सहज मिळणारं कर्ज हे इतकं सोपं नसतं आणि ते फेडणंही सोपं नसतं. त्यावर मोठा व्याजदर आकारला जातो आणि त्यात सर्वसामान्य जनता गुंडाळत जाते. त्यामुळे कर्ज घेताना सावध राहा आणि अभ्यास करून पाऊल उचला.